काही दिवसांपूर्वी the Taj story नावाच्या एका मूवीचं पोस्टर लॉन्च करण्यात आलं. यामध्ये परेश रावल ताजमहालाचं गुंबज उचलताना दिसतायत आणि त्यातून भगवान शंकर यांची मूर्ती बाहेर येताना दिसते. आता यावरून वाद होणार नाही असं शक्यच नाही, कारण पाहायला गेलं तर अशी अनेक हिंदू मंदिरं आहेत, हिंदू वास्तू आहेत ज्यांना इस्लामिक आक्रमकांनी तोडून त्यांच्यावर मस्जिद किंवा इतर गोष्टी तयार केल्यात. पण ताजमहाल खरंच एखाद्या हिंदू मंदिरावर उभारण्यात आला आहे का, किंवा ते मूळचं शंकराचं मंदिर किंवा तेजोमहालय आहे का? नेमकं काय ताजमहालचं सत्य? चला तर मग जाणून घेऊया ताजमहालाची Inside Story. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पहिलं आपण हे बघूया की ताजमहल हा तेजोमहालय किंवा हिंदू मंदिर असल्याचा वाद नेमका सुरू कुठून झाला. तर इतिहासकार पुरुषोत्तम नागेश ओक, ज्यांना पु ना ओक म्हणून ओळखलं जातं, त्यांनी एक पुस्तक काढलं, ताजमहल हिंदू राजभवन था. यामध्ये त्यांनी क्लेम केलं होतं की ते एक भव्य दिव्य मंदिरच होतं आणि त्याला तोडून शहाजहानने ताजमहल बांधून घेतला. त्यांचं असं म्हणणं होतं की इथे अकराशे पंचावन्न सालीच एक प्राचीन मंदिर बांधण्यात आलं होतं, ज्याचं नाव होतं तेजो महालय. अग्रनगरचा राजा अग्रसेन यांच्या काळात हे मंदिर बांधण्यात आलं होतं आणि इथल्या देवाचं नाव होतं अग्रेश्वर महादेव. या पुस्तकात त्यांनी अनेक रेफरन्स सुद्धा दिलेत. आता ती कबर आहे तर त्याला महल का म्हटलं गेलं? महल हा शब्द अरबी किंवा पर्शियन शब्द नाही, तर तो का वापरला गेला? ताजमहालच्या गुंबजवर अष्टधातूच्या कलशासारखी आकृती काय? याचे बावीस दरवाजे का बंद करून ठेवलेत? असे कित्येक प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते. तुम्ही हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला कळून जाईलच. नंतर त्यांच्या पुस्तकावरून खूप राडा झाला. इतिहासकारांपासून लेफ्ट विंग आणि राईट विंग वालेही पेटले. आता त्यांचे क्लेम किती खरे किती खोटे यासाठी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची टीम मैदानात उतरली आणि सोबतच या सर्व गोष्टी कोर्टात पोहोचल्या. यानंतर ताजमहालचा शोध पुन्हा एकदा सुरू झाला. ताजमहाल जगातल्या सात आश्चर्यांपैकी एक असल्यामुळे त्याचा इतिहास जगजाहीरच आहे. मुघल बादशाह शहाजहानने त्याची पत्नी मुमताजसाठी हे ताजमहाल बांधून घेतलं. मुमताजचं निधन झालं सोळाशे एकतीस साली बुरहानपूरमध्ये. यावेळी त्याने मुमताजच्या स्मरणार्थ एक भव्य स्मारक बनवायचं ठरवलं. आधी तो बुरहानपूर जवळ तापी नदी शेजारी ताजमहाल बांधणार होता, मात्र कारागिरांनी ही जमीन योग्य नसल्याचं सांगितलं. यानंतर कारागिरांनी आग्रामधली यमुना नदीजवळची जमीन शहाजहानला सुचवली, जी होती राजा मानसिंग यांची. इथे त्यांचा एक राजवाडा होता आणि आता त्याच्यावर मालकी होती मानसिंग यांचा नातू मिर्झा राजा जयसिंग. हा तोच जयसिंग ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत पुरंदरमध्ये ऐतिहासिक तह केला होता.
शहाजहानने ही नदी किनारची जमीन जयसिंग यांच्याकडून मुमताजची कबर आणि एक भव्य इमारत बांधण्यासाठी घेतली. त्या बदल्यात जयसिंग यांना चार हवेल्या देण्यात आल्या. या सर्व गोष्टींचा उल्लेख आपल्याला शहाजहान नामा आणि बादशहा नामामध्ये मिळतो. यात कुठेही त्या ठिकाणी मंदिर होतं किंवा मंदिर तोडून ते बांधण्यात आलं असा उल्लेख नाही. पण या ठिकाणी कचवा राजपूतांचा एक भव्य राजवाडा होता याचे उल्लेख सापडतात. सोळाशे बत्तीस ला ताजमहलचं काम सुरू झालं. वीस हजारपेक्षा जास्त कारागीर या कामाला लागले. अगदीच इराण, पर्शियावरूनही कारागीर आणि इंजिनियर बोलवण्यात आले. उस्ताद अहमद शाह लाहोरीने ताजमहलच्या बांधकामाची जबाबदारी घेतली. महत्वाचं म्हणजे ताजमहल बांधल्यानंतर कारागिरांचे हात कापण्यात आले याचा कुठेही ऐतिहासिक संदर्भ सापडत नाही. सोळाशे त्रेपन्न दरम्यान एकवीस बावीस वर्षांनी ताजमहल बांधून पूर्ण झाला. यासाठी त्या काळी तब्बल तीन कोटी वीस लाख रुपये इतका खर्च आला होता, जो आजच्या तुलनेत सत्तर अब्ज इतका आहे. एएसआयने तर ओक यांची थेरी कोणत्याही पुराव्याशिवाय थेट चुकीची ठरवली. यासाठी सुप्रीम कोर्टानेही ओक यांच्या पुराव्यांना कोणताही आधार नाही असं सांगितलं. दोन हजार साली न्यायमूर्ती एस पी भरूचा यांच्या नेतृत्वाखाली बेंचने हे तेजो महालय नसून ताजमहालच आहे असं सांगितलं. यासोबतच सुप्रीम कोर्टाचा वेळ वाया घालवल्याबद्दल पूना ओक यांची कोर्टाने कानउघडणी सुद्धा केली होती. प्रसिद्ध आर्किओलॉजिस्ट के के मोहम्मद यांनीही सांगितलं होतं की भारतातील अनेक मंदिरं तोडून त्यावर मस्जिद बांधल्या गेल्या, पण ताजमहलच्या बाबतीत असा कोणताही पुरावा नाही की त्या ठिकाणी मंदिर होतं. आता याच के के मोहम्मद यांनी बाबरी मस्जिद हे पूर्वी राम मंदिर होतं हे सिद्ध करण्यासाठी महत्वाचं योगदान दिलं होतं. याशिवाय अनेक आक्रमण झालेल्या मंदिरांच्या उद्धारासाठीही त्यांनी योगदान दिलं होतं. आपल्यासमोर तसे अनेक उदाहरण आहेत. बाबरी मस्जिद, ज्ञानवापी मस्जिद, मथुरा इथलं श्रीकृष्ण जन्मस्थळ, कुतुब मिनार असे अनेक हिंदूंचे पवित्र स्थळ इस्लामिक आक्रमकांनी पाडून त्यावर मस्जिदी थडगे उभारले, यात दुमत नाहीच. पण अतिरंजित गोष्टी इतिहासाशी जोडल्यामुळे हाच अनेकांनी खरा इतिहास मानला. मुळात पुना ओक इथेच थांबले नाहीत, तर त्यांनी ख्रिश्चॅनिटी म्हणजे कृष्णनीती आणि व्हॅटिकन सिटी म्हणजे वाटिका असे अजब दावे सुद्धा केले होते. आता मगाशी मी वरती बावीस दरवाजांचा उल्लेख केला होता. ते कमरे मुघल काळापासून बंदच आहेत. फक्त एकोणीसशे चौतीस साली निरीक्षण करण्यासाठी ए एस आय कडून ते खोलण्यात आले होते. मात्र त्या ठिकाणी मूर्ती किंवा इतर कोणतीही गोष्ट मिळाली नाही. पूना ओक यांच्या ताजमहलवरच्या पुस्तकाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी ताजमहल बांधल्यानंतरचे अनेक पुरावे दिले, ज्याचे उल्लेख होतेच, पण त्याआधी त्यांनी म्हटलेल्या मंदिराचे पुरावे मात्र त्यांनी दिले नाहीत. तर मग इकडे मंदिर होतं की नव्हतं? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.